नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत प्रीतबंध या कथेचा भाग 11. मागील भागात सत्याला स्पेशल रूममध्ये शिफ्ट केले असते. तिथे राशी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. अभिजवळ रेंगाळलेले मन तिला डॉक्टर सिन्हाला फोन करायला भाग पाडते. आता पुढे. नको ग, मी ठीक आहे. माझ्याच्याने आज तरी पोटात काही जायचे नाही. उगाच अन्नाचा अपमान व्हायला नको. बाजूच्या बेडवर अंग टेकवत विजया म्हणाली. राशी सत्याच्या हातावरून तिची नाजूक बोटे अलगदपणे फिरवत होती. हृदयात भावनांचा नुसता कल्लोळ माजला होता. एक मन सत्याजवळ तर दुसरे अभिभोवती पिंगा घालत होते. शेवटी न राहून तिने डॉक्टर सिन्हांचा नंबर डायल केला. Hello sir, Rashi here. Yes Rashi, how is Satya? तसे मी नुकताच सेनानींशी बोललोय. सर, सत्याची कंडिशन ॲज it is आहे. आत्ता मला तुमच्याशी जरा अभिबद्दल डिस्कस करायचं होतं. ती काहीशी अडखळत म्हणाली. राशी, ॲक्च्युली मलाही तुझ्याशी बोलायचं आहे, पण सध्या ही प्रॉपर वेळ नाही आहे. उद्या सकाळी आपण भेटू तेव्हा बोलूया. सर, काही सिरियस तर नाही ना? तिचे हृदय जोराने धडधडायला लागले. सी, या विषयावर आपण सकाळी बोलूयात. सध्या तू सत्याकडे लक्ष दे. अभिसाठी मी आहे ना, सो don't वरी. तिच्याशी प्रेमाने बोलत त्यांनी फोन ठेवला. तिने मोबाईल बाजूला ठेवला आणि परत सत्याच्या हातावरून आपली बोटे फिरवू लागली. सत्या, मला तू हवा आहेस तरीही मन अभिकडे का धाव घेते रे? का माझ्याशी तू असं बोललास? अभिला माझ्या हातात सोपवत आहेस म्हणालास, म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचं होतं? त्याला अंतर देऊ नको म्हणतोस, म्हणजे मी नेमकं काय करू? सत्या, का रे मला असे पुन्हा विचारांच्या गर्तेत अडकवतो आहेस? अभिला काय झालंय आणि तुला ते ठाऊक आहे का? बोल ना स्टुपिड, किती वेळ असं झोपून राहणार आहेस? त्याच्या छातीवर डोके ठेवून ती अश्रू गाळत होती. त्याचे हृदयाची मंद गतीत सुरू असलेली धडधड थेट तिच्या हृदयात उतरत होती. राशी? मॉम? राशी दचकून उठली. सत्याच्या छातीवर डोके ठेवले असताना तिचा डोळा केव्हा लागला तिला कळलेच नाही. मॉम, मी ते कधी झोपले मला माहीतच नाही. हो ग बाळा, मला माहिती आहे. रात्रभर सत्याशी एकटीने बोलत होतीस. पहाटे कुठे तुझा आवाज बंद झाला. मी उठले तेव्हा अशी निजलेली दिसलीस म्हणून मग मी तुला उठवले नाही. आता जरा ऐक, पप्पा आणि तू घरी जाऊन फ्रेश होऊन या. तोवर मी इथे आहे.
मॉम, मी सत्याला सोडून कुठेच जाणार नाही. ऐक ना, कालपासून तू या साडीमध्ये आहेस. रक्ताचे काही डाग पडलेत. चेंज करायला हवं ना बाळा, त्या समजावणीच्या सुरात म्हणाल्या. मॉम, ही साडी मी त्याच्यासाठीच नेसले होते, त्याला आवडते म्हणून. पण त्याने मला पाहिलेच नाही. आता डोळे उघडल्यावर तरी या साडीत त्याने बघावे एवढीच इच्छा आहे. काठोकाठ भरलेल्या नयनांनी ती म्हणाली. राशी, तुला तो त्याच्या आवडत्या साडीत नक्की बघेल, पण त्याने शुद्धीत आल्याल्या तुझा असा कोमजलेला चेहरा पाहिलेला तुला चालेल का? नाही ना? म्हणून म्हणते, पप्पांसोबत घरी जाऊन फ्रेश होऊन ये. ठीक आहे मॉम, पण मी गेल्यावर जर का त्याने डोळे उघडले तर मला लगेच कॉल करा. तिला विजयाचे म्हणणे पटले होते. पप्पा, डॉक्टर सिन्हांशी तुमचे काही बोलणे झाले का? अभिबद्दल ते काय म्हणत आहेत? कारमध्ये बसल्यावर राशीने वरदला विचारले. आणखी किमान 2 दिवस त्याला ICUमधून हलवणार नाहीत असं म्हणाले. राशी, देवाने आमची अशी का परीक्षा बघावी ग? लग्नाच्या 8-9 वर्षानंतर त्याने आमच्या पदरात आनंद टाकला. आम्हाला केवळ ओंजळभर सुख हवं होतं, त्याने मात्र भरभरून बरसात केली आणि आता दोन्ही लेकरांना एकाच वेळी या अवस्थेत आणून सोडलं. त्याचा आवाज भरून आला. पप्पा, असा धीर सोडू नका. आपण आपली परीक्षा उत्तमरित्या पास होऊ. हॉस्पिटलला परत गेल्यावर मी सिन्हा सरांशी बोलणार आहे. अभिच्या ट्रीटमेंटमध्ये मी जातीने लक्ष घालीन, don't worry. आणि सत्या? तो तर अजूनही शुद्धीत परतला नाहीये. त्याची खूप काळजी वाटते ग. तोही लवकर बरा होईल. Satya is a fighter. तो इतक्या सहजासहजी हार मानण्यातील नाहीये. आपण हॉस्पिटलला पोहोचेपर्यंत त्याने डोळे देखील उघडले असतील. पाहता क्षणी माझा असा कोमजलेला चेहरा त्याने बघू नये म्हणून तर मी फ्रेश व्हायला येते. म्हणजे मॉमनी मला तसं सांगितलंय. ती खाली नजर करून म्हणाली. तू म्हणतेस तसंच होऊ दे. मी फ्रेश होतो, तू सुद्धा तुझं आवरून लगेच ये. त्यांची कार घराच्या आवारात पोहोचली होती. 10 मिनिटात आपले आवरून राशी बाहेर आली. बघते तर वरद आधीच येऊन होता. आवरलं तुझं? चल थोडं खाऊन घे, मग आपण निघूया, तो म्हणाला. तुम्ही खाल्लत? तिने त्यांच्या डोळ्यात बघून विचारले. हो, तो चटकन उत्तरला. तिच्या नजरेतून मात्र त्याचे खोटेपण सुटले नाही. नाही खाल्लं. घशाखाली माझा घास उतरणारच नाही.
त्याचा आवाज घोगरा झाला. पप्पा, असं म्हणून कसं चालेल? मालतीताई, ती प्लेट इकडे द्या. घरातील काम करणाऱ्या मालतीला ती म्हणाली. पप्पा प्लीज नाही म्हणू नका, थोडं तरी खा. त्याच्यासमोर चमचा पकडून ती म्हणाली तसे डोळ्यात पाणी घेऊन त्याने एक घास खाल्ला. Just like a good boy. आणखी एक चम्मच त्याला भरवत ती म्हणाली. आता मात्र तुम्ही खा, मी मॉमचे कपडे आणि अभिचा एक ड्रेस घेऊन येते. ती त्याच्याजवळ प्लेट ठेवत उठली तसे वरदने तिचा हात पकडला. दोन मुलं झाल्यानंतर देखील मला कायम वाटत राहिलं की देवाने मला एक मुलगी द्यायला हवी होती. तुझ्या रूपात खरंच त्याने मला मुलगी दिली आहे, तो भावनिक होत म्हणाला. पप्पा. राशी, तू बस आणि थोडं खाऊन घे. विजया आणि अभिचे कपडे मी ऑलरेडी पॅक केलेत. तिला बसायला लावत तो म्हणाला. अभि आणि सत्या दादासाठी काही खायला करू का? मालतीने विचारले. नाही, आत्ता काहीच नको. फक्त मॉमसाठी एका डब्यात हे पोहे भरून द्या, मग आम्ही निघतो. तिच्या प्लेटमधील पोहे चमच्यात घेत ती म्हणाली. घास तोंडात टाकेल तोच तिचा मोबाईल खणखणला. मॉम, सत्य शुद्धीत आला ना? मला वाटलंच होतं मी घरी असेल आणि तो डोळे उघडेल. स्क्रीनवर विजयाचे नाव दिसताच तिने आनंदाने विचारले. नाही राशी, सत्य अजूनही तसाच आहे. डॉक्टर सेनानी त्याला MRI करायला घेऊन गेलेत. मला खूप भीती वाटते ग. विजया रडवेली होऊन बोलत होती. मॉम प्लीज रडू नका, आम्ही लगेच पोहोचतोय. तोंडाजवळ नेलेला चमचा परत प्लेटमध्ये ठेवत ती ताडकन उठली. राशी, पप्पा आपल्याला निघावं लागेल. अगं पण तू काहीच खाल्लं नाहीस. वरद. सध्या ती वेळ नाहीये पप्पा, चला ना. तिच्या डोक्यात नाना विचार घोळायला लागले होते. परिस्थितीचे गांभीर्य त्यालाही होतेच. मालतीला काही सूचना देऊन तो राशीसह परत निघाला. काय झालंय राशी, तू इतकी पॅनिक का होत आहेस? तिची अवस्था बघून वरदची धडधड वाढली होती. सत्याचे पुन्हा MRI सुरू आहे, आपल्याला लगेच पोहोचावे लागेल. कारचा वेग वाढवत ती म्हणाली. तिचा सिक्स सेन्स तिला काहीतरी वेगळेच जाणवू पाहत होता. कार पार्क करत ती घाईतच एंट्रन्समध्ये पोहोचली तोच परत तिचा मोबाईल वाजला. हां मॉम, आम्ही जस्ट पोहोचतोच आहोत. स्क्रीनवरचे नाव न बघताच तिने मोबाईल कानाला लावला.
Doctor Rashi, Doctor Sinha here. Where are you? आपल्याला सकाळी बोलायचे आहे हे मी तुला सांगितले होते ना? मग तू कुठे राहिलीस? पलीकडे डॉक्टर सिन्हा होते. I am sorry sir, मी काही वेळात आपल्या डिपार्टमेंटला पोहोचते. सत्याचे MRI सुरू आहे म्हणून मी इकडे आले, दिलगिरी व्यक्त करत ती म्हणाली. सी राशी, मला माहिती आहे की सत्याला तुझी गरज आहे, बट डिअर, मला जे सांगायचे आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे. It's an emergency doctor, please try to come here immediately. Doctor सिन्हांनी call cut केला. Hello sir, तिच्या आवाजाला कंपन सुटले होते. राशी, काय झाले? तिच्या मागून येत असलेल्या वरदने काळजीने विचारले. क्षणभर ती विचारात हरवली. तिला आधी सत्याकडे जायचे होते आणि डॉक्टर सिन्हा तिला अभिबद्दल सांगायला तातडीने त्यांच्याकडे बोलवत होते. अभि की सत्या, सत्या की अभि? तिचे मन द्विधावस्थेत अडकले. क्रमशः. लेखिका डॉक्टर वृंदा. श्रोतेहो, एक विशेष सूचना. ही पूर्ण कथा तुम्हाला इरा वेबसाईटवर वाचायला मिळेल. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.